अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
नेवासे तालुक्यातील पाचेगाव येथील खुनाचा उलगडा करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आलंय. जालना येथील एका वकील महिलेनं प्रियकराच्या मदतीनं प्रेमात अडथळा ठरणाऱ्या पतीची गळा चिरून हत्या केली आहे. अंबादास मस्के असं त्याचं नाव आहे. मृतदेह पाचेगाव शिवारात टाकला होता. त्या वकील महिलेसह प्रियकराला नेवासा आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी लोणी येथून बेड्या ठोकल्यात. पोलिसांची 5 विशेष पथके आणि पोलीस निरीक्षक हे स्थानिकांच्या मदतीनं हत्येचा तपास करत होते. मृतकाची ओळख पटवण्यासाठी 5 पोलिसांचे एक पथक उज्जैनमधून आलं होतं. गत आठवड्यामध्ये पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनीही घटनास्थळी भेट देत तपासाचा आढावा घेतला होता. नेवासा श्रीरामपूर रोडवरील सलग 7 दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज तपासणी करत असताना एक गाडी संशयितरित्या फिरत असल्याचं आढळून आलं. या गाडी मालकाची माहिती काढली असता ही गाडी अंबादास मस्के यांच्या नावावर असल्याचं उघड झालं. त्यांची पत्नी मीना मस्के ही लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे भाडोत्री खोलीत राहत असल्याची माहिती मिळाली. यानंतर गुरुवारी त्या महिलेचा शोध घेत पोलीस पथक लोणी येथे पोहोचले. यावेळी मीना मस्के हिच्यासह प्रियकर लहू डमरे यांना ताब्यात घेतलं. यानंतर गुन्ह्याबाबत विचारपूस केला असता लहू डमरे यांना त्याचे मीना मस्के हिच्यासोबत प्रेमसंबंध असून तिचा पती अंबादास हा तिला त्रास देऊन चारित्र्यावर संशय घेत होता. त्याला पुण्याला कामाच्या ठिकाणी जायचं आहे असं सांगून एका गाडीत बसवलं. त्यानंतर रात्रीच्या वेळी त्याचा गळा आवळून तो खाली पडल्यानंतर गळा कापला आणि तिथून निघून गेलो असं डमरे यांना सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी नेवासा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. पुढील तपास पोलीस करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.